शेतकरी बंधू ऐका, देऊनी ध्यान, तुमच्यासाठी राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान. प्रात्यक्षिके आणि शेती शाळा, भरून आणायचा पिकांचा मळा. एकात्मिक अन्नद्रव्य अन कीड रोग व्यवस्थापन, सुधारित अवजार फिरवून शेतात काढू अधिक उत्पन्न. तुमच्यासाठी राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान.
करूया उन्नती शेतकऱ्यांची, होईल प्रगती देशाची.
कृषी विभाग, महाराष्ट्र शासन.
पीक योजनेचं, अन्नद्रव्य व्यवस्थापनाचं, गहू भात कडधान्याचं, घेऊ जाणून तंत्र सुगीचं, कीड रोग व्यवस्थापनानं फुलतील शिवार डौलानं, उत्पन्न होईल जोमान, जवा रुजल सुधारित बियाणं. हे तंत्र आधुनिकतेचं, हे दान समृद्धीचं, हे तंत्र आधुनिकतेचं, हे दान समृद्धीचं.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान. करूया उन्नती शेतकऱ्यांची, होईल प्रगती देशाची.
कृषी विभाग, महाराष्ट्र शासन.
बाबा, या बांबूच्या काड्या घेऊन काय करतोयस र?
अरे जरा दम धर, इंग्रजी शिकतोयस ना व? हे कोणचं अक्षर आहे?
T.
आणि किती तयार आहेत सांग बघू.
एक, दोन, 20.
अंगाशी आता हे तुरीच्या आणि हरभऱ्याच्या वावरात नेऊन सगळीकडे रावायचं. याला म्हणत्यात पक्षी थांबा.
पर कशा पायी?
अरे येड्या, या मचानावर पक्षी येऊन बसत्याल आणि पिकावरची एकूण एक घाटे आळी वेचून खात्याल. एकरी 20 बक्कळ झालं बघ. पक्षी थांबे रोवता शेतात, सगळं पीक येईल हातात. क्रॉप सॅप प्रकल्प.
लय उकडतंय.
अरे पोरा, अशा हवेतच कपाशीव मावा, फुलकिडे, तुडतुडे आणि पांढऱ्या माशा होत्यात बघ. या किडी पानातला रस शोषून घेत्यात आणि पिकाचं लय नुकसान होतंय.
मग अशा वेळेला काय करावं म्हणतोस?
कपाशी भोवती मका, झेंडू, चवळी, एरंडी अशी सापळी पिकं लय फायद्याची. पांढऱ्या माशीसाठी पिवळं चिकट सापळा लावायचं. निदान हेक्टरी 10-12 तरी. एक रायसोपा, लेडीबर्ड बिटल आहेत ना, ते आपले दोस्त, त्यांना वाढवायचं.
आणि तरी बी नाही आवरलं तर?
मग हाणायचा रामटोला कीटकनाशकाचा, पर त्यो बी कृषी अधिकाऱ्याला विचारून, कळलं का? क्रॉप सॅप प्रकल्प, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन.
निंबोणी.
ए कारभारणी, अगं नुसतं बाळाला झोपवणं एवढाच उपयोग नाही निंबोळीचा. रासायनिक औषध मारण्या अगोदर 5% निंबोळी अर्क पिकावर फवारायचा.
अव पर यो निंबोळी अर्क कसा करायचा?
5 किलो वाळल्या निंबोळ्या कुटायच्या आणि रातभर 10 लिटर पाण्यात भिजवायच्या. सकाळी फडक्यात गाळून घ्यायच्या आणि जास्तीचं पाणी घालून 100 लिटर द्रावण तयार करायचं बास. मग त्याच्यात 200 ग्रॅम साबण चुरा चांगला ढवळून मिसळला का झाला निंबोळी अर्क फवारायला तयार. निंबोळी अर्क फवारा, कीड करील पोबारा.
रिमझिम रिमझिम आल्या धारा, भिजली काळी माती, मोत्यांच्या थेंबांनी सजली हिरवीगार पाती. थेंब थेंब पाण्याला मुळाशी मुरवा, धारांना पावसाच्या बांधांनी अडवा. मशागतीनी जपा काळ्या आईची काया, घाला आच्छादन अन द्या पिकांना छाया. वाढल पीक करा तणांचे नियंत्रण, देईल सुख मूलस्थानी जलसंधारण.
कृषी व जलसंधारण विभाग.
ए बाबा, लय उकडतंय.
अरे पोरा, अशा हवेतच कपाशी मावा, फुलकिडे, तुडतुडे आणि पांढऱ्या माशा होत्यात बघ. या किडी पानातला रस शोषून घेतात आणि पिकाचं लय नुकसान होतंय.
मग अशा वेळेला काय करावं म्हणतोस?
कपाशी भोवती मका, झेंडू, चवळी, एरंडी अशी सापळी पिकं लय फायद्याची. पांढऱ्या माशीसाठी पिवळं चिकट सापळा लावायचं, निदान हेक्टरी 10-12 तरी. एक रायसोपा, लेडीबर्ड बिटल आहेत ना, ते आपले दोस्त, त्यांना वाढवायचं.
आणि तरी बी नाही आवरलं तर?
मग हाणायचा रामटोला कीटकनाशकाचा, पर त्यो बी कृषी अधिकाऱ्याला विचारून, कळलं का? क्रॉप सॅप प्रकल्प, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन. ढगाळ हवा पडली या, तुरीचं वावर मस्त फुललं या.
हे पाहिलं का? हिरवी आळी लहान काळ्या खातिया, ही मोठी आळी शेंगेला भोक पाडून निम्मी आत घुसल्या. धनी ही गाठे आळी.
मग आता करायचं तरी काय?
बांधावरील तण काढून टाकायचं. एकरी 20 पक्षी थांबे लावायचे. निंबोळीचा अर्क 5% आणि HNPV विषाणू बी फवारायचं. दर एकरी 2 कामगंध सापळं लावायचं, म्हणजे आर्थिक नुकसानीची पातळी कळल. आणि सापळ्यात 8-10 पतंग नियमानं रोज गावलं का रासायनिक औषध पट्टा पद्धतीनं मारायचं. आलं का ध्यानात?
आलं का ध्यानात?
बुरशीजन्य कीटकनाशके मेटारायझमबद्दल माहिती. वर्टिसिलियम लेकानीबद्दल माहिती. पावसाचा खंड आणि पावसाचा उघाड आपत्कालीन पीक 13-045चे विद्राव्य खताचे कार्य. 0-0-50 या विद्राव्य खताचे कार्य. 0-52-34 या विद्राव्य खताचे कार्य.
नमस्कार, मी शरद दशरथ निळकंठवार, कृषी सहाय्यक कोठारी. आपल्या गावामध्ये आपण 2-3 दिवसापासून 8-15 दिवसाला आपण भेटायलो. आपल्या गावामध्ये राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस उत्पादकता वाढ मूल्य साखळी विकास योजना अंतर्गत कापूस पिकाच्या गावासाठी निवड झालेली आहे. यामध्ये प्रत्येक 4 गट आहे आपल्याकडे. आमच्या याच्याकडून 4 गटामध्ये 25-25 एकर कापसाच्या जे काही लावलेले शेतकरी आहे त्यांना आपण औषध वगैरे देणार आहोत. त्या अंतर्गत आपण एक प्रात्यक्षिक करत आहोत तुमच्या गटामार्फत दशपर्णी अर्क. दशपर्णी अर्क काय काय काम करतं या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या कृषी विभागाचे कृषी पर्यवेक्षक श्री भालेवाड साहेब इथं उपस्थित झाले आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि तुमच्या सर्व महिला भगिनीचं सुद्धा कृषी विभागामार्फत आणि इकोनेट आणि उमेद संस्थेमार्फत हार्दिक स्वागत करतो. आणि या जे काही हे दशपर्णी आहे त्याचं महत्त्व काय हे सांगण्यासाठी मी भालेवाड साहेबाला पाचारण करतो. धन्यवाद.
भगिनींनो, आज आपल्या इथे जरूर गावामध्ये राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस उत्पादक व मूल्य साखळी या कार्यक्रमाअंतर्गत आपण दशपर्णी अर्क कसा बनवायचा यासाठी आपला जो गट आहे सरस्वती नावाचा जो गट आहे, त्या गटामार्फत तुम्ही आज सकाळपासून भरपूर मेहनत घेतली. आपण 10 झाडाचा पाला गोळा केला, आज तो बारीक केला. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण लिंबोळी, लिंबाचा पाला, पपई पाला, सीताफळाचा पाला, एरंडीचा पाला, धोत्रा आहे, उचकीचा आहे, घाणेरी आहे, टणटणी, कणेर आहे, असा 10 वनस्पतीचा पाला 2-2 किलो आपण गोळा करून बारीक केलेला आहे.
एरंडी, धोत्रा, सीताफळ आहे.
आणि ह्याचा महत्त्वाचा वापर आपल्याला पिकामध्ये करण्यासाठी आता आपली पेरणी झालेली आहे आणि सध्या आता पीक जमिनीच्या बाहेर उगवण्याच्या परिस्थितीमध्ये कुठं कुठं उगवण झालेली आहे. तर या दशपर्णी अर्काचा उपयोग आपल्याला शेतामध्ये करण्यासाठी आज आपण तयार करत आहोत. याच्यासाठी आपल्याला आज आपण तयार केल्यानंतर 30 दिवसानंतर हे आपल्याला वापरासाठी येणार आहे. तोपर्यंत आपला कापूस सुद्धा एक 30 ते 40 दिवसाचा होईल, तेव्हा आपल्याला लगेच आपल्याला शेतामध्ये याची फवारणी करता येईल. या दशपर्णी अर्कामुळं आपल्या शेतामधील सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्या अंडी अवस्था आळ्याची आणि छोट्या बारीक अवस्थेमध्ये दोन अवस्थेमधील आळ्यांचा आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण करता येतं. त्यानंतर दशपर्णी अर्कामुळं पिकावरती पतंगवर्गीय ज्या किडी आहेत ते अंडी घालत नाहीत. अंडी घालण्यापासून त्याला प्रवृत्त करता येतं आणि बारीक आळ्यावरती चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येतं आपल्याला. त्यानंतर जे बुरशीजन्य रोग आहे, तर या 10 वनस्पतीमध्ये काही बुरशीजन्य असे बुरशीचे रोग दूर करण्याचे त्याच्यामध्ये गुण आहेत. ते बुरशीजन्य रोग सुद्धा आपल्या पिकावर येणार नाहीत. आणि कमी खर्चामध्ये आज आपल्याला किती खर्च आला बरं सांगा तुम्ही? आपली काय झाली, फक्त मेहनत लागली.
सगळे मिळले तर सर एका तासाची मेहनत झाली, सगळे मिळून जर केलं तर.
हा, मेहनत झाली आपली. याच्यामध्ये रुपया तरी खर्च झाला का आपला? हा, मग ह्यामध्ये फुकटमध्ये आपल्याला हे औषध तयार होणार आहे. तर आपण लगेच आता हे टाकीमध्ये मिक्स करूया.
मी सांगतो सर. मी अनिता गुरनुले, इकोनेट आणि नवी उमेद संस्था या संस्थेच्या माध्यमातून आपण गेल्या 2-3 वर्षापासून हे जैविक शेतीचं म्हणजे हे करत आहोत.
आज मौजे जरूर येथे आपण महिला बचत गट यांच्या अंतर्गत राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकास योजना अंतर्गत दशपर्णी अर्क कसा तयार करायचा याचं प्रात्यक्षिक मौजे जरूर येथे बचत गटाच्या महिला अंतर्गत करीत आहोत.
तर
ए कारभारनी, अगं नुसतं बाळाला झोपवणं एवढाच उपयोग नाही निंबोळीचा.
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
रासायनिक औषध मारण्या अगोदर 5% निंबोळी अर्क पिकावर फवारायचा.
अव पर्यो निंबोळी अर्क कसा करायचा?
5 किलो वाळल्या निंबोळ्या कुटायच्या आणि रातभर 10 लिटर पाण्यात भिजवायच्या. सकाळी फडक्यात गाळून घ्यायच्या आणि जास्तीचं पाणी घालून 100 लिटर द्रावण तयार करायचं बास. मग त्याच्यात 200 ग्रॅम साबण चुरा चांगला ढवळून मिसळला का झाला निंबोळी अर्क फवारायला तयार. निंबोळी अर्क फवारा, कीड करील पोबारा.
निंबोळी अर्क फवारा, कीड करील पोबारा.
मौजे जरूर येथे राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकास योजनेअंतर्गत 4 गटामध्ये शेतीशाळा घेऊन लोकसहभागातून वनराई बंधारे सुद्धा बांधण्यात आले. त्यामध्ये लोकांचे सहकार्य मिळाले. सदरील शेतीशाळेचा व्हिडिओ आपण पाहिलात आणि ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद.